घर घर तिरंगा या माध्यमातून विविध प्रकारचे 8 दिवसाचे कार्यक्रम विविध ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे आपल्या शाळेतही होत आहे. त्या दिवशी सायकल रॅली क्रीडा संकुलनच्या माध्यमातून पूर्ण गावामध्ये आपल्या विद्यालयातील जवळपास 75 विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. पाच शिक्षक होते. उत्कृष्ट प्रकारची सायकल रॅली त्या ठिकाणी झाली. आजही तीन कार्यक्रम हे वेगवेगळ्या शासकीय कार्यालयामध्ये जाऊन रक्षाबंधनाचा तिरंगा राखीच्या माध्यमातून आणि प्रमाणपत्र त्यांना देऊन त्यांचा गौरव करण्याचा विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून कार्यक्रम आहे. मॅरेथॉन आपल्या मागच्या रस्त्याने आहे. त्याचप्रमाणे तिसरा जो कार्यक्रम आहे, तिरंगा प्रतिज्ञा, हे माननीय आपल्या शाळेतील कुटे सर देणार आहे. आपण सर्वांनी वेगवेगळ्या वर्गाचे नियोजन वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये केलेले आहे. त्या पद्धतीने आपण सांगितलेलं आहे. उद्या तिरंगा रांगोळी, तिरंगा चित्रकला स्पर्धा असे विविध कार्यक्रम 15 तारखेपर्यंत चालणार आहे. त्यामध्ये आपला सर्वांचा सहभाग असणे जरुरी आहे आणि सर्वांना माहीत पाहिजे. तशा पद्धतीनं सूचना दिल्या जाईल दररोजच्या कार्यक्रमाच्या.
प्रतिज्ञा होईल.
सावधान. आवाज यायला नको आता कोणाचा. विश्राम. की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. स्वतंत्र सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताचा विकास व प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद. विश्राम.